आपल्या सगळ्यांचं स्वागत आपण सगळे ज्ञात आहात जिल्हा अध्यक्ष होत असताना त्यांनी शिंदेसाहेबाला दहा वेळा भेटले शिंदे, भेट शिंदे साहेबांनी मोठ्या मतां मनानं धवलसिंह मोहिते पाटलांना जिल्हा अध्यक्षपद त्यांनी लिहिलं होतं जिल्हा अध्यक्षपद आपण घेत असताना साहेबांना आणि त्यांचं नेतृत्व मान्य करून काँग्रेस पक्षाचं नेतृत्व मान्य करून तुम्ही इथं आलात आणि आम्हाला आठ दिवस अगोदरच माहिती झालं होतं की धवतसिंग मोहिते पाटील हे भाजपमध्ये जाणार आहे ते कधी कुठल्या पक्षात होऊ शकत नाहीत जिथं सत्ता असते हे लोक जात असतात पहिले भाजपमध्ये होते नंतर शिवसेनेमध्ये गेले नंतर काँग्रेसमध्ये आले आता काँग्रेसमध्ये जात असताना ज्या नेत्यांनी तुम्हाला जिल्हाध्यक्षपद केलं पद घेताना हात जोडून घ्यायचं आणि पद सोडताना त्याच नेते मंडळीवर टीका करायचं हे धवनसिंह मोहिते पाटलांनी खोटं बोलणं सोडून द्यावं त्यांनी ज्यावेळेस अडचणीत होते त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला त्यांचं मत आहे की माझ्या घराण्यामध्ये मला कोण चौकशी केलं नाही मी अडचण असताना मला कोण विचारलं नाही दोन वेळा मीच मोहिते पाटील पद्मजा मोहिते पाटील त्यांचा नंबर देईल मायवाट फिट आहे मी शिंदेसाहेबांना दोन्ही वेळेस त्यांचा नंबर दिला दोन्ही वेळ साहेबांनी त्यांना फोन लावला किंवा काही अडचण असेल तर आम्ही तुमच्याबरोबर आहे एवढंच नव्हे तर विजयदादा मोहिते श्री विजयदादा मोहिते पाटील साहेब व महाराष्ट्राचे आमचे अध्यक्ष पवार साहेब यांच्या हातून शिंदे साहेबांच्या वारसनिमित्त जाहीर सत्कार नागरिक सत्कार ठेवला होता शिंदे साहेबांची चौऱ्याऐंशी वाढदिवस अहोलूजमध्ये किमान एक पन्नास हजार लोकांमध्ये त्यांनी मोहिते पाटलांनी बोलून केला अकलूजमध्ये जात असताना साहेबांनी पद्मजा देव ते मोहिते पाटलांना फोन लावला की मी तुमच्या घरी इच्छितो आणि तुमच्या अर्जुन जे आहेत मला तुम्ही सांगा त्यावेळेस पद्मजाव मोहिते पाटलांनी सांगितलं की आम्ही पूर्ण फॅमिली पुण्यामध्ये आम्ही कोणी घरी नाही त्यावेळेस देखील त्यांनी घरी जायचा प्रयत्न केला तुम्ही खोटं बोलत असताना तुम्हाला कोण विचारलं नाही माझी कोण चौकशी केली नाही तुमच्या खुद्द आई साहेब त्यांना साहेबांनी दोन तीनदा फोन लावला माहिती घेतली तुम्ही अडचणीत असताना सांगता की मी लोकसभेला काम केलो तुम्ही तर एक वर्ष लोकसभेच्या अगोदर फरार होता काँग्रेस बॉलमध्ये आला नाही दुसरी गोष्ट तुम्ही सांगितलात की काँग्रेस पक्षामध्ये शिंदे साहेब चालू आहे काँग्रेस पक्षामध्ये तैवर्साहेबांवर त्यांनी टीका करण्याचा प्रयत्न केला तुम्ही लोकसभेला काय काम केलात भारतीय जनता पार्टीचं काम केलं विधानसभेला राम सातपुतेचं सा काम केलं खरंतर पक्षांनी मागच असताना राष्ट्रवादी पक्षाची मागणी होती की देवेंद्र फडणवीस हे त्यांच्या घरी गेले आणि त्यांनी सगळ्यांनी सांगितलं जनसेवाच्या लोकांनी सगळ्यांना आदेश दिला की भारतीय जनता पार्टीचं काम करा आणि ते फोटो देखील सगळीकडे व्हायरल झालते की देवेंद्र फडणवीस त्यांच्या घरी गेलेले त्यावेळेसच राष्ट्रवादीची मागणी त्यांना पक्षांना काढा तर तरी शिंदे साहेबांनी मोठ्या मनाने त्यांना त्या पदावर ठेवलं काम करायला संधी दिली आता विधानसभेला देखील त्यांनी त्या ठिकाणी राम सातोतेचं काम केलं ते देखील रिपोर्ट होते पण जाता जाता पक्षाला नाव ठेवणं तईंना व शिंदेसाहेबांना टार्गेट करणं हे खोटं बोलण्याचा एक त्यांचा प्रयत्न आहे केवळ सत्ता असती त्या ठिकाणी हे लोक जातात हे कुठल्याही पक्षाचे राहणार नाहीत किंवा हे पक्षाचे कुठल्या त्यांनी देणं घेणं नाही केवळच भारतीय जनता पार्टी सत्ता राम सतपोते यांच्या माध्यमातून स्वतःवरची केस गुन्हा काढून घेण्याकरता ते स्वतः देवेंद्र फडणवीसला भेटले होते त्यांची मदत घेऊन त्या ठिकाणी ते फरार असताना अखलूजमध्येच राहायचे पण घर खातं देवेंद्र फडणवीस साहेबांकडे उतरून त्यांना मदत झाली आणि हे बरेच दिवस त्यांच्याबरोबरच होते आज ते फक्त उघड झाले लोकांना कळायला भारतीय जनता पार्टीमध्ये जाणार आहेत पण यांचा बरेच दिवस प्रयत्न चालवला भारतीय जनता पार्टीमध्ये जायचं ते गेलेले आहेत तरी माझ्यावर देखील सांगितलं की नौटेंच्या वारजात लोकसभेला त्यांचा प्रभाग मायनस होता तर माझी विनंती आहे की माहिती घेऊन आपण बोलावं लोकसभेला तैंना ह्या ठिकाणी माझ्या प्रभागात नऊ हजार चारशे एक्केचाळीस मतं हे काँग्रेस पक्षाला आहेत आणि राम ते भारतीय जनता पार्टीला सात हजार चारशे शहाऐंशी मत आहेत माझ्या प्रभागातून एकोणीसशे पन्नासचा लीड भारतीय ह्या ठिकाणी काँग्रेस पक्षाला होता हे देखील आपण आरोप करताना माहिती घेऊन तुम्ही बोलावं आपण साहेबाला तीला काँग्रेस पक्षाला टार्गेट करत असताना एक मान सन्मान जिल्ह्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी शिंदे साहेबाच्या आशीर्वादन मिळालात ते आपण विसरलात आणि स्वतःहून राजीनामा दिलात तुमचं अभिनंदन करतो तुम्ही तईंचा फोटो घालत नाही साहेबांचं सा नेतृत्व मान्य करत नाही अनेक लोकांना बोलवतात हे आम्हाला माहिती असताना देखील एक मोठ्या मनाने शिंदे साहेबांना तुम्हाला संधी दिली पण आज ते तुम्ही सन्मानाने गेला बरं झालं कारण का लोकांची मागणी होती की तुम्ही भारतीय जनता पार्टीवर हात जुळवता भारतीय जनता पार्टीच्या मुंबईच्या ऑफिसमध्ये तुम्हाला अनेक लोकांनी बघितलं होतं मुंबईमध्ये देवेंद्र फडणवीस भेटलेलं बघितलं होतं तरी देखील मोठ्या मनाने पक्षाने तुम्हाला आस्थानी ठुलं पण जाताना या ठिकाणी ज्याप्रमाणे तुम्ही सन्मानाने खुर्चीवर बसला सन्मानाने तुम्ही खरं घरी जात असताना काँग्रेस पक्षाबरोबर साहेबावर टीका करायला पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे तुम्ही जाता आता सगळ्यांनाच ह्या ठिकाणी एक काँग्रेस अध्यक्ष म्हणून जे मागचे आहेत त्यांना आज देखील सन्मानाने आम्ही सगळे बोलतो वागणूक देतो तुम्ही तो जाता तेवढं देखील विचार केला नाही की आपण ह्या पक्षामध्ये दोन वर्ष काम करत असताना एवढी मोठी पक्षाने संधी दिली साहेबांनी संधी दिली पण जाता जाता तुम्ही विष वखण्याचं काम ह्या ठिकाणी दादा केलं माझं सोलापूर न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका